श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण चौतीस छातीचे वन टक्स ब्लाऊज कशा प्रकारे पेपर कटिंग करायचं हे पाहणार आहोत. पाच सहा दिवस झाले व्हिडिओ टाकता आले नाहीत. रोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते, पण कोणता तरी सण आला की सणाच्या आधी दोन तीन दिवस आणि सणानंतर दोन तीन दिवस असं व्हिडिओ गॅप होतो, कारण सणानिमित्त ब्लाऊज भरपूर शिवायला आलेली असते, ती देखील ऑर्डर पूर्ण करून देणं गरजेचं असतं, त्यामुळे व्हिडिओ टाकणे शक्य होत नाही. पण होता होईल तेवढं मी रोज टाकण्याचा प्रयत्न करत आहे. तर आता हा पाच सात दिवसानंतर व्हिडिओ येत आहे. तर चौतीस छातीचे वन टक्स ब्लाऊज पासून आपण सुरुवात करूया. तर पहा, तर ह्याची सर्व मापे मी एका साईडला कोपऱ्यामध्ये देणार आहे, तर ती तुम्ही मापे पाहून घ्या किंवा लिहून घेऊ शकताय. तर आपण उंचीपासून सुरुवात करूया. तर ब्लाऊजची पूर्ण उंची ही साडे तेरा इंच आहे. हे पहा, तर ब्लाऊजची उंची ही साडे तेरा आहे. त्यामध्ये मार्जिनसाठी एक इंच आपण मिसळतो, म्हणजे एकूण साडे चौदा इंचावर आपण पॉइंट देणार आहोत. तर हा साडे चौदा इंचावर पॉइंट दिला. तर हे कटिंग आपण पूर्ण डायग्रामसह पाहणार आहोत, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की कोणती मापे कुठे घ्यायची किंवा कोणत्या मापाला काय म्हणायचं हे देखील तुमच्या लक्षात येणार आहे. तर शोल्डर पहा, इथे साडेपाच इंच आहे, तर साडेपाच इंच शोल्डर घेतलेला आहे. आणि पाठीमागील गळा हा साडेनऊ असल्यामुळे मुंडा मी शोल्डरपेक्षा अर्धा इंच जास्त म्हणजे सहा इंच घेणार आहे. तर इथे देखील शोल्डर इतकंच माप आहे का ते पाहून घेऊया, म्हणजे ही लाईन आपली तिरकी वगैरे होणार नाही. आणि ही लाईन आपण आखून घ्यायची आहे. तर ब्लाऊज आपलं हे चौतीस छातीचं आहे, तर चौतीसचा चौथा भाग हा साडेआठ इंच होतो. तर साडेआठ इंचावर एक इथं पॉईंट दिला. यामध्ये मार्जिनसाठी आपल्याला दीड इंच मिसळायचं आहे. तुम्ही दोन इंच देखील मिसळू शकता. जर तुम्हाला मार्जिन माया जास्त राखायची असेल तर तुम्ही दोन इंच देखील मिसळू शकता. तर मी तर दीड इंच मार्जिनसाठी घेतलेला आहे. कधी कधी मी दोन इंच देखील मार्जिन ठेवते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मार्जिन ठेवू शकताय. तर कंबर अठ्ठावीस इंच आहे, तर अठ्ठावीसचा चौथा भाग हा सात इंच होतो. तर इथं सात इंचावर एक पॉईंट दिलेला आहे. त्यामध्ये पाठीमागील डाचासाठी आपण एक इंच घेणार आहोत आणि इथे दीड इंच मार्जिन घेतलंय म्हणून इथे देखील आपण दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे. जर तुम्ही इथे दोन घेतला असाल तर इथे देखील तुम्हाला दोनच घ्यायचं आहे. तर हे दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे. आता ही लाईन आपण आखून घेणार आहोत. ही बाहेरच्या साईडची जी लाईन आहे ही आहे आपली मार्जिनची लाईन आणि त्यानंतर ही जी लाईन आहे ही आहे आपली फिटिंगची लाईन. तर ही दोन्ही लाईन आपण आखून घेतलेली आहे. तर आता पाठीमागील गळा डीप आहे, त्यामुळे गळा रुंदी ही सव्वा दोन इंच घेणार आहे. तर सव्वा दोन इंच ही गळा रुंदी घेतली आणि पाठीमागील गळा आपला साडे नऊ इंच आहे. पाठीमागील गळ्याची उंची साडे नऊ आहे, त्यामध्ये अर्धा इंच मिसळला तर दहा इंच होतं. तर आता आपण पहिला पाठीचा भाग काढून घेऊया, नंतर आपण पुढचा भाग घेऊया. तर तर ही देखील लाईन आखून घ्यायची आहे आणि हा चौक तयार करून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही तुम्हाला हवा तसा तुम्ही गळ्याचा आकार देऊ शकता. मी तुम्हाला दाखवण्यासाठी तात्पुरता गोलच गळ्याचा आकार काढून घेणार आहे. ह्या गळ्याचा गोल आकार मी काढून घेतलेला आहे. तर आता आपण मुंड्याचं माप पाहूया. तर पाठीमागील मुंड्यासाठी आपल्याला ह्या कोपऱ्यातून दीड इंचावर पॉइंट द्यायचा असतो. तर पाठीमागील मुंड्यासाठी आपल्याला हा जो छातीचे माप, पाठीमागील मुंड्यासाठी आपल्याला हा जो मुंड्याचा ही जी मुंड्याची लाईन आहे, तर पाठीमागील मुंड्याचा आकार देण्यासाठी आपल्याला ही जी मुंड्याची लाईन आहे आणि ही जी छातीची लाईन आहे या दोन्ही लाईनीचं जिथं सेंटर आलेलं आहे म्हणजे जिथे कोपरा तयार झालेला आहे तिथून आपल्याला वरती ती तिरक्यामध्ये दीड इंचावर पॉइंट द्यायचा असतो. तर हे पहा, हा दीड इंचावर पॉइंट देऊया. तर मी ते लाईन आखून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, हा दीड इंचावर आपण पॉइंट दिलेला आहे. तर हे जे आपण छातीच्या चौथ्या भागाचा पॉइंट दिलेला आहे म्हणजे जिथे आपली फिटिंगची लाईन आलेली आहे तिथून आपल्याला अशा प्रकारे मुंड्याचा शेप घ्यायचा आहे. या अशा प्रकारे मुंड्याचा शेप दिलेला आहे. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्ही डॉट डॉट करून मुंड्याचा शेप देऊ शकता. जर तुमचा चुक शेप व्यवस्थित आला नाही तर तुम्ही परत परत देऊ शकता. त्यामुळे डॉट डॉट करून तुम्ही मुंड्याचा आकार द्या. तर आता आपल्याला पाहायचं आहे पाठीमागील जो डाच, त्यासाठी आपण एक इंच जे एक्स्ट्रा सोडलेलं होतं तो डाच आपल्याला घ्यायचा आहे. हे आपण जे कमरेच्या चौथ्या भागाची मार्किंग केली आहे तिथून आपल्याला घ्यायचं नाही, तर जी फिटिंगची लाईन आहे तिथून आपल्याला माप घ्यायचं आहे. हे पहा, इथून इथपर्यंत किती अंतर येतं हे पाहायचं आहे आणि ह्याचा सेंटर काढायचा आहे. तर सेंटरला एक टिक करून घेतलेले आहे. तिथून वरती आपल्याला चार ते पाच इंचावर डाच द्यायचा आहे. तर मी ते पाच इंचावर डाच देणार आहे. हे पहा, ह्या साईडला पाव इंच आणि ह्या साईडला पाव इंच म्हणजे एकूण अर्धा इंचाचा डाच तयार होईल. अशा प्रकारे आपल्याला पॉइंट द्यायचा आहे आणि हे पॉइंट जोडून घ्यायचं आहे. हा आहे आपला अर्धा इंचाचा डाच. तर आता हे मी कटिंग करून घेते आणि मग तुम्हाला पुढच्या भागाचे कटिंग दाखवते. तर हा जो पाठीचा भाग आहे तो आपल्याला जसाचा तसा पेपरवरती ठेवायचा आहे आणि त्याच्या भोवत्यानं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे जसं तसं आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. आता यामध्ये काय बदल करायचे हे आपण पाहूया. पहिला आपण मुंड्याचे माप घेऊया. तर मुंडा आपण सहा इंचाचा घेतलेला होता, तर इथं सहा इंचावर एक पॉईंट देऊया आणि आपलं शोल्डर साडेपाच इंच होतं, तर इथून आपण साडेपाच इंच आहे का ते पाहून घेऊया. हे पहा, आणि इथं आपण लाईन आखून घ्यायची आहे मुंड्याची.
आणि इथून इकडे आपण छातीची देखील लाईन आखून घेणार आहोत. तर ही छातीची देखील लाईन आखून झालेली आहे. आता इथे छाती चौतीस इंच आहे, तर चौतीसचा चौथा भाग हा साडेआठ इंच होतो, तर साडेआठ इंचावर एक पॉईंट देऊया आणि ते कमरेचे देखील माप टाकूया. तर कमरेचा चौथा भाग हा सात इंच आहे, त्यामध्ये आपण अडीच इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं. तर आता आपण गळा रुंदी घेऊया. तर गळा रुंदी ही सव्वा दोन इंच होती, तर सव्वा दोन इंचावर एक पॉईंट दिला. तर पुढील गळा आपला सव्वा पाच इंच आहे, तर त्यामध्ये मार्जिनसाठी फक्त आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे, आपल्याला एक इंच वाढवायचं नाही, फक्त अर्धा इंच वाढवायचा आहे. तर सव्वा पाच मध्ये अर्धा इंच वाढवल्यानंतर पावणे सहा इंच इतकं होतं, तर इथे आपण पावणे सहा इंचावर एक पॉईंट देऊया. आणि खालच्या साईडला देखील आपल्याला गळा रुंदी सव्वा दोन इंच इतकीच घ्यायची आहे आणि हा बॉक्स जोडून घेऊया. आणि या कोपऱ्यातून आपल्याला गळ्याचा शेप द्यायचा असतो. तुम्ही एक इंचावर देखील देऊ शकता आणि तुम्ही पावणा एक इंचावर देखील देऊ शकता. जर तुम्हाला थोडा पसरट गळा हवा असेल तर तुम्ही पावणे एक इंचावर द्या आणि तुम्हाला जर जास्त पसरट गळा आवडत नसेल किंवा नको असेल तर तुम्ही एक इंचावर द्या. तर मी ते पावणा एक इंचावर देणार आहे. तर मी ते पावणा एक इंचावर एक पॉईंट दिला आणि अशा प्रकारे गळ्याचा आकार काढून घेतलेला आहे. आता आपण मुंड्याचं पाहूया. तर हा पाठीमागील मुंड्याचा दीड इंचाचा आकार आहे. तर पुढील मुंड्यासाठी एक इंचावर एक पॉईंट देऊया. पुढील मुंड्यासाठी आपल्याला या कोपऱ्यातून एक इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि इथून अशा प्रकारे आपल्याला मुंड्याचा आकार काढून घ्यायचा आहे. तर हा झाला पुढील मुंड्याचा शेप. आता पहा, ब्लाऊजची ही पूर्ण उंची वगैरे पाठीमागील भागासारखं सरळ सेम आपण आखून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला अर्धा इंच खाली एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर ही लाईन आखून घेते. हे अर्धा इंच आपण खाली एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण आपला इथं डाच येणार आहे, त्यामुळे पुढचा भाग हा हमखास कमी पडतो, त्यामुळे आपल्याला अर्धा इंच जास्त घ्यायचं असतं. तर आता आपल्याला इथे लागणार आहे टक्स पॉईंट. तर टक्स पॉईंट कसा काढायचा पहा. तर ब्लाऊजची तुमची जितकी छाती आहे त्याचा चौथा भाग घ्यायचा. तर आपल्या ब्लाऊजची छाती ही चौतीस आहे, तर चौतीसचा चौथा भाग हा साडेआठ इंच होतो, तर साडेआठ इंचावर एक मी पॉईंट दिला. आता त्यामध्ये आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. हे पहा, म्हणजे एकूण आपण साडे नऊ इंच घेणार आहोत. तर आपण साडे नऊ इंचावर हा पॉईंट दिला.
हा झाला उभा टक्सचं माप. आणि आता आपल्या इथून आपल्याला आडवं देखील माप घ्यावं लागतं, तर तिथून आपण हा टक्स देणार आहोत. तर आडवं माप कसं काढायचं, तर आपल्याला काय करायचं आहे, आपली छाती चौतीस आहे, चौतीस भागिले दहा करायचं, तर आपल्याला छातीचा दहावा भाग काढायचा आहे. तर चौतीस भागिले दहा केल्यानंतर जितकं तुमचं उत्तर येतं तितकं तुम्हाला घ्यायचं आहे. तर चौतीस भागिले दहा केल्यानंतर तीन पॉईंट चार इंच इतकं आपलं उत्तर येतं, तीन पॉईंट चार इंच येतं. तर आपण इथे तीन पॉईंट चार म्हणजे एकूण आपण साडेतीन इंच देखील घेऊ शकतो. तर मी ते साडेतीन इंचावर एक पॉईंट देते आणि इथून इथपर्यंत आपल्याला हा डाच घ्यायचा आहे. तर हे पहा, हा डाच आपण देऊन घेतलेला आहे. आणि आता पहा, ह्या साईडला पावणा एक इंच, ह्या साईडला पावणा एक इंच, म्हणजे एकूण दीड इंचाचा आपण डाच घेणार आहोत. तर हा आपला झाला डाच. तर आता हे दीड इंच जे अंतर आहे हे आपण डाच घेतल्यानंतर हा पुढचा भाग आपला कमी पडणार आहे, त्यामुळे हे दीड इंच आपल्याला इथं घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता हे किती अंतर आलेलं आहे, तर हे दीड इंच आलेलं आहे. ह्या साईडला पावणा एक इंच आणि ह्या साईडला पावणा एक इंच, म्हणजे एकूण दीड इंच आहे. तुम्ही असं देखील मोजू शकता पूर्ण डाच किती अंतराचा आहे हे पहा, अशा प्रकारे मोजून घेऊ शकता. तर हा दीड इंच आहे, तर इथे आपण असा दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. हे दीड इंच एक्स्ट्रा घेऊन इथे आपण अशी तिरकी लाईन आखून घेणार आहोत. आणि आपल्याला काय करायचं आहे, इथून इथपर्यंत तिरकी लाईन आखून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या डाचापर्यंत तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. ही डाचाची जी ह्या साईडची पहिली लाईन आहे तिथपर्यंत आपण तिरकी लाईन आखून घेणार आहोत. पहिला आपण ह्या डायग्रामची सर्व मापे कशा प्रकारे लिहिलेली आहेत ते लिहून घ्यायचं आहे, मगच आपल्याला कट करायचं आहे किंवा स्क्रीनशॉट मारून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला कट करायचं आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कोणत्या भागाला काय म्हणतात किंवा कुठून कुठले माप किती घेतलेलं आहे. तर हे पहा, ते असा बाण करते, हा आहे टक्स पॉइंट. टक्स पॉइंट आपण कशा प्रकारे काढला, चौतीस भागिले चार बरोबर साडे आठ इंच आलं. साडे आठ इंच अधिक एक बरोबर साडेनऊ हा आहे आपला टक्स पॉइंट. हे अशा प्रकारे तुम्ही लिहून घेणं, जर तुम्ही नवीन असाल किंवा तुम्ही अजून परफेक्ट नसाल तर अशा प्रकारे तुम्हाला लिहून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुमच्या कधीही केव्हाही जर व्हिडिओ तुम्ही पाहिला तर तुमच्या लक्षात येईल. तर आपण इथून इथपर्यंत अंतर किती घेतलेलं आहे किंवा ह्याला काय म्हणतात किंवा यामध्ये आपण कशामध्ये किती वाढवलेलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही ते असे देखील लिहू शकता छाती.
छाती चौतीस भागिले चार बरोबर साडेआठ इंच, साडेआठ अधिक एक बरोबर साडेनऊ इंच आपण टक्स घेतलेला आहे. आता हे झालं. आता आपण पाहूया इथलं माप. तर इथलं माप देखील हे पहा अशा प्रकारे तुम्हाला बाण करून लिहून घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. चौतीस भागिले दहा बरोबर तीन पॉईंट चार इंच हे आपण घेतलेलं आहे. आणि हा पावणे एक इंच, हा देखील पावणे एक इंच, एक इंच आणि हे इथे आपण घेतलेलं आहे दीड इंच जास्त डाचासाठी. हे जे अर्धा इंच आहे हे देखील तुम्ही बाण करून लिहून घ्या. पाठीमागील भागापेक्षा अर्धा इंच जास्त. तर हे आपलं पूर्ण लिहून असं झालेलं आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया. तर आता मी हे कट करून घेते. तर कट करताना बघा आपल्याला हे तिरके लाईनीवरून कट करायचं आहे, त्यामुळे तुम्ही लक्ष द्या मी कट करताना. हे पहा, कट करण्यासाठी आणि शिवण्यासाठी अतिशय सोपं ब्लाऊज म्हणजे वन टक्स ब्लाऊज आहे. तर आता हे आपलं कटिंग झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे, ज्यावेळी आपण ब्लाऊज शिवतो त्यावेळी मी तुम्हाला आणखीन एक यामध्ये ट्रिक्स सांगणार आहे, त्यामुळे तुमचा हा पुढचा छातीचा भाग तो अगदी व्यवस्थित बसेल. त्यामुळे शिलाईचे भाग देखील तुम्ही पाहायला विसरू नका. तसेच तिचा भाग आहे ह्याचा आपण गळा कट करून घेऊया. तर हे आपलं वन टक्स ब्लाऊज तर हे आपलं वन टक्स ब्लाऊज डायग्राम सहित कट करून तुम्हाला अगदी व्यवस्थित मापे, टिप्स आणि ट्रिक्ससह सांगितलेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तसेच कमेंट देखील करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुम्हाला कोणता भाग समजलेला आहे किंवा कोणत्या गोष्टी समजलेल्या नाहीत किंवा किंवा तुम्हाला किंवा कोणत्या पद्धतीने बदल करून तुम्हाला मी सांगू शकते हे देखील माझ्या लक्षात येईल. त्यामुळे तुम्ही कमेंट करा, तसेच सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. Thank you.